आता सुंदर ध्यान ही चाल आपण जसं की रूप पाहता पाहिलेलं आहे, रामकृष्ण हरी पाहिलेलं आहे. आता मला सर्व सुखाची बी तो टाळावर तुम्हाला लक्ष दे. सर्व सुखाची मी टाळ कुठं म्हणला आहे, कारण टाळाची आता तुम्हाला रामकृष्ण हरी रूप पाहता म्हणते टाळ तुम्हाला बराच तुम्हाला टाळ कळला असते, त्याच्यामुळे तुम्हाला लई सांगायची गरज नसते आता वरची. हां, मग सर्व सुखाच्या अगोदर तर तुम्हाला टाळ कळलाच आहे. मग सुंदर ध्यानचा टाळ तुम्हाला मी आज सांगतो. हां, सुंदर ध्यान ही चाल कुठून उचलायची आपल्याला? सुंदर ध्यान चाल कशी आहे? सुंदर ते ध्यान उभे विठे उभे विठे वरी मधल्या उभे उभे विठे व वरी मधल्या व वर पहिला टाळ पडते. हम्म म्हणजे तुम्हाला कुठून उचलायची ती सांगावं लागत ना. सुंदर ते ध्यान उभे विठे वरी, आता वरी येते एक दोन तीन चार पाच पर्यंत, आणि सुंदर ते एक दोन तीन चार पाच, सुंदर ते सुंदर ते सहा सात आठ, सुंदर ते ध्यान ध्यान एक ते पाच, ध्यान उभे विठे उभे विठे सहा सात आठ, आणि वरी एक ते पाच, वरी सुंदर ते ध्यान उभे विठे व. आता काय येते? कर कठे कर कठे सहा सात आठ, कर कठे वरी वरी एक ते पाच, ठेवो ठेवून यामधलं ठेवो ठेवो सहा सात आठ, ठेवो निया एक ते पाच, कर कठे वरी ठेवो, दुसरं पण ठेवो तसंच, ठेवो निया तुळशी हार तुळशी हार सहा सात आठ, गळा गळा एक ते पाच, कासे पिता कासे पिता सहा सात आठ, बर बर एक ते पाच, पुन्हा आवडे निरन आवडे निरन सहा सात आठ, तर एक ते पाच, हे हेची हेची सहा सात आठ, ध्यान. मग दुसरं ह्याची ध्यान हेची ध्यान तसंच जसं पहिलं दिले सहा सात आठ हेची आणि ध्यान एक ते पाच. मग तुळशीहार सांगितले. आता काय राहिलं? मकर कुंडली एक दोन तीन चार, मकर कुंड मकर कुंड मकर कुंड पर्यंत सहा सात आठ, मकर कुंडले डले एक ते पाच, तळपती तळपती सहा सात आठ, श्र तळपती श्रवणी श्रवणी आठून उचलला श्र श्र सुरू होते. कसं? मकर कुंडले तळपती श्रवणी, पुन्हा काय राहते? कंठी कौस्तुभ कंठी कौस्तुभ सहा सात आठ, कंठी कौस्तुभ मानी मणी एक ते पाच, वीरा वीरा सहा सात आठ, जीत जीत एक ते पाच, पुन्हा सेपरेट वीरा जीत वीरा सहा सात आठ जीत झालं पुन्हा. हे अशा प्रकारे याचा टाळ आहे. आता आम्ही टाळात सुंदर ध्यान म्हणतो पूर्ण. तर सुंदर ध्यान जोग रागात आहे, त्याचे पक्कड अगोदर म्हणतो आपण. हा आज आकारात म्हणतो. हा आ आ आ आ आ कसं सा ग म प ग म प नि प म ग ग म प ग म ग नि ग सा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटे
वरी
कर कठेवरी ठेवोनिया, कर कठेवारी ठेवोनिया, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर
कुंडाले तळपती श्रवणी
कंटिक तुबमानी वीरा,
अजिता
कंटिक तुबमानी वीरा जीत विराजित, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर
तर
हेची ध्यान तुळशी हार गळा कासे पितांबर तुळशी हार गळा कासे पितांबर कासे पितांबर कासे पितांबर. कसं म्हणायचं? सहा सात आठ. कासे पितांबर कासे पितांबर. त्याचं नो नोटेशन तेच आहे, जे जे आहे तेच. कासे पितांबर, कासे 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 पिताम, पिताला पगच आहे बर, ते नोटेशन पिताला पग आणि बरला. तर आता आपण गेल्या वेळी तुम्हाला सुंदर ध्यान आम्ही म्हणून दाखवतो, त्याचा सरगम तुम्हाला मी आज सरगम म्हणजे सुंदर ध्यान हे ही चाल कोणत्या स्वरावर म्हणजे सुंदर ध्यान कुठं निघत आहे, पुन्हा उभे विटेवर कुठं निघत आहे हे सांगणार होतो. मग सुंदर ध्यान हे राग जोगमध्ये आहे. मग जोग रागामध्ये रे आणि ध लागत नाही, म्हणजे वर्जित आहे. आणि जोग रागामध्ये दोन्ही पण गांधार वापरते, म्हणजे ग दोन्ही पण वापरतं. तर दोन्ही ग कसे वापरते तर थोडक्यात सांगतो. हां, पक आपण पकडीमध्ये केलं बघा ते. सा ग म प ग म प नि प म ग ग म प ग म, आता कोमल ग ग पुन्हा आपण नि ग सा असा वापरायचा होते कोमल गचा. कुठं कसं होते? ग म ग नि ग सा. म्हणजे आपण काळी चार म्हणतो ना, हे स्केल काळी चार आहे. मग काळी चारचं शुद्ध ग हे आहे, शुद्ध ग, कोमल हे आहे, जवळजवळच आहे. मग शुद्ध कोमल का वापरायचे? ग म ग शेवटला ग म प नि प म ग ग म प ग म ग नि ग सा. मग सुंदर ध्यानामध्ये बी फक्त थोडाच वापर आहे कोमल गचा. कसं? सुंदर ते ध्यान कसं? ग म प नि सा नि प म ग सुंदर ते, सुंदर ते कुठवर? ग म प नि ध्यान. ध्यानला काय? सावरचा आहे, पण सावर आकार आहे तीन एस, मग सावर थोडं थांबायचे. ध्यान, ध्यान मधल्या नला फक्त नि प म ग शुद्ध ग ध्यान. पुन्हा उभे उभे गम उभे विटे, पुन्हा विटे, विठेला पग, उभेला गम, उभे विटे वरी. आता वरीला बघा कसं आहे, म सा ग सा, पण सा ग सा ग कोमल आहे. हा, हे कळालं तुम्हाला? आता पुन्हा काय? करकटेवरी, करकटे करकटेवरी गम प म ग गम प म प प करे कठेवरी ठेवो ठेवोनिया. ठे ठेला नी आहे पण निवर आकार आहे, मग आकार थांबायचं, आकार म्हणजे थांबायचं. ठेवोनिया बघा कर कठेवरी ठेवोनिया, ही झालं एक वेळेस. दुसऱ्या वेळेस फक्त ठेवून या चेंज आहे. कर कटेवरी कसं ठेवोनिया सा नि सा ठेवोनिया सा नि सा सा, पुन्हा तसा आकार आहे नि प म ग ठेवोनिया, अशा प्रकारे दोनदा म्हणायचं. कर कटेवारी ठेवोनिया कर कटेवारी ठेवोनिया तुळशीहार गळा तुळशीहार गमपनी तुळशीहारला गळा गळा सा नि प म ग कासे कासेला गम कासे पीत पिता पितांबर म्हणलं पिता पिताला पग पिता बर बरला म सा ग सा. हम्म? पुन्हा आवडे निरंतर ग म प म प प हेची नी प प निवर आकार थांबायचं नी प आवडे निरंतर हेची ध्यान म ग किंवा म म ग पण जमतंय. हम्म माझा इथं काय होतंय, जसं आपण ठेवून या दुसऱ्या वेळेस वेगळं घेतलं करकटीवर मध्ये, तसं मग आवडे निरंतर मधलं हेची ध्यान थोडं वेगळं घ्यायचं, म्हणजे इथं घ्यायचं हेची ध्यान सा नि सा सा नि प म ग, हम्म असं म्हणायचं. आवडे निरंतर हेची ध्यान आवडे निरंतर हेची ध्यान आ नि प म ग मग तुळशी हार गळा कासे पितांबर. आता काय राहिलं? मकर कुंडले मकर मकर कुंडाले सा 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 तळपती निसा निप श्रवणी निसा सा, हे कळलं. मकर कुंडली सा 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 वरचा मकर कुंडले सा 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 तळपती निसा निप श्रवणी निसा सा. पुढे काय राहते? कंठी कौस्तुभमणी विराजित. आता कंठी कौस्तुभमणी तार सप्तकातल्या ग वर आहे. हा तार सप्तकातला सान ग पण वरलाच आहे आणि दोन्ही ग वरलेत. हा थोडं माझा जरी आवाज असेल तरी थोडं तुम्ही म्हणा.
हम्म. कंठी कौस्तुभ मणी वीरा. आता आपण इथं काय केलंय? कंठी कौस्तुभ पनी सा ग ग वरचा पनी सा ग ग ग ग, ही पुन्हा ग कोमल घेतलंय. कसं? कंठी कौस्तुभ मणी, मनीला मनीलाच आपल्याला ह्या ग वरेच्या मनी, त्या ईचा आकार ह्या ग वरेच मनी, सॉरी, कंठी कौस्तुभ मणी विराजित ग नि सा सा. हे ग कोमल आहे विर विराजितला ग नि सा सा ग नि सा सा. पुन्हा मग शेपट विराजित सा नि प म ग ग. पुन्हा तुळशीहार माहिती आहे, तुळशीहार ग रा कासे पितांबर. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला जरूर कळवा आणि आमच्या व्हिडिओला
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.